त्यांनी शेवटी वळून महाराजांकडे पाहिलं असेल का हो? महाराज बाबासाहेब बोलले मला माहीत नाही, ते काही इतिहासाला काही माहीत नाही. हिरोजी फर्जंद म्हणजे तोच ना आग्र्याहून सुट ज्यावेळेला महाराज निघाले त्यावेळेला महाराजांच्या जागी जो झोपला होता बिछाण्यावरती तोच ना हा? तर बाबासाहेब बोलले हो. आता इथे कादंबरीकार जागा होतो, त्याला शिवाजीराव बोलले म्हणे की नक्की पाहिलं असेल म्हणे त्यांनी, नक्की मागे वळून पाहिलं असेल महाराजांकडे आणि महाराजांना तो म्हणाला असेल की महाराज त्या आग्र्याच्या त्या गादीवरती देखील हा तुमचा सेवक झोपला होता, तुम्ही इथून निघा, आज तुमच्या मृत्यूच्या बिछाण्यावर देखील हा सेवक झोपायला तयार आहे.
माझ्या राजा, माझ्या शिवबार.